बस स्थानकात विद्यार्थी बस खाली आलेला आहे. बस पकडण्यासाठी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी झालेली होती आणि अशातच बसच्या मागच्या चाकात विद्यार्थ्याचा पाय अडकला. विद्यार्थ्याला तात्काळ बाहेर काढण्यात आलं. त्याचा जीव वाचलेला आहे, मात्र पायाला दुखापत झालेली आहे. नंदुरबारमध्ये पुरेशा प्रमाणात बसेस नसल्यानंच विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत आणि अशातच बस पकडण्यासाठी विद्यार्थ्यांची रोजचीच कसरत सुरू असल्याचं दिसतंय. जीव धोक्यात घालून विद्यार्थी शिक्षणासाठी धावपळ करताना दिसत आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांच्याकडून घेऊया. प्रशांत, अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार, मात्र यानंतर तरी प्रशासनाला जाग आली आहे का? आता त्या विद्यार्थ्याची प्रकृती नेमकी कशी आहे?
ST महामंडळाची परिस्थिती एकंदरीतच अतिशय बिकट आहे. कुठली बस कुठे बंद पडेल किंवा कधी ती फेल होईल आणि प्रवाशांना कसा मनस्ताप होईल हे कुठल्याही परिस्थितीत ना अधिकारी सांगू शकत ना प्रवासी किंवा चालक सांगू शकत अशी परिस्थिती आहे. Nandurbar आणि धुळे या दोन्ही ठिकाणी जर पाहिलं परिस्थिती बसची तर अत्यंत दुरावस्था आहे आणि याच दुरावस्थेचं एक जिवंत उदाहरण आता आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात बस स्थानकांवरती प्रवासी विद्यार्थ्यांची, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची गर्दी असते आणि त्या बसची संख्या कमी असल्यामुळे मुलांना जीव धोक्यात टाकून बसमध्ये प्रवास करावा लागतो, त्या बसमध्ये बसावं लागतं. आपण काही दिवसांपूर्वीच बसला लागलेली गळती आणि त्यातून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं दृश्य आपण पाहिलं होतं आणि आता हे अजून एक दुर्दैवी घटना ही समोर आलेली आहे. सुदैवाने त्या विद्यार्थ्याला अधिक इजा झालेली नाही, मात्र याबाबत प्रशासनाने ज्या पद्धतीने दखल घेतली पाहिजे, ज्या संवेदनशीलतेने त्यांनी या सर्व प्रकरणांना हाताळलं पाहिजे, ते कुठेही होताना दिसून येत नाही.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.